अहिल्यानगरमध्ये आज महाराष्ट्र केसरीचा थरार रंगणार आहे. maharashtra kesari गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा डबल maharashtra kesari Shivraj Rakshe विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ याच्यात होणार आहे. तर माती विभागात सोलापूर जिल्ह्याच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव यांच्यात सामना रंगणार आहे. या लढतींमधील विजेत्यांमध्ये maharashtra kesari किताबासाठी सामना होणार आहे. दरम्यान शिवराज की पृथ्वीराज आणि महेंद्र विरुद्ध साकेत यांच्यातील कोण महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकणार हे आजच्या लढतीनंतर स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे शेवटचा maharashtra kesari सामना हा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. दरम्यान झालेल्या उपांत्य फेरीच्या लढती महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या उपस्थितीत पार पडल्या.
अहिल्यानगर शहराच्या वाडिया पार्क क्रीडा संकुलाच्या मैदानावर 29 जानेवारी पासून maharashtra kesari kusti स्पर्धा सुरू झाली आहे आणि आज जे आहे तर ते या maharashtra kesari kusti स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. दुपारी 4 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा सामना पार पडणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी या स्पर्धेची अंतिम जे आहे तर ती तयारी झालेली आहे. बाकीच्या वयोगटातली जे आहे तर ते अंतिम सामने या ठिकाणी खेळवले जात आहेत. एकूण राज्यभरातून 900 मल्ल या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि आज जे आहे तर ते अंतिम सामना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. विशेष म्हणजे गादी विभागातून शिवराज राक्षे त्याचप्रमाणे <clears throat> Prithviraj Mohol यांच्यामध्ये लढत होणार आहे. तर माती विभागामध्ये महेंद्र गायकवाड आणि संकेत यादव यांच्यामध्ये लढत होणार आहे आणि या माती आणि गादी या दोन्ही लढतीमध्ये जे फायनल विनर असतील त्यांच्यामध्ये महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना होणार आहे. kusti स्पर्धेची गदा कोण पटकावणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Umer Sayyad, Pudhari news, Ahilyanagar.